सोमवारी सायंकाळी नवी दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ एका कारमध्ये शक्तिशाली बॉम्बस्फोट झाला. त्यामध्ये 12 जणांचा मृत्यू आणि 40पेक्षा अधिक नागरिक जखमी झाले. त्यानंतर संपूर्ण देशभरात सुरक्षा यंत्रणा अलर्ट करण्यात आली आहे. त्याचाच एक भाग म्हणून करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिराची सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्यात आली आहे. मंदिराच्या चारी दरवाजांवर मेटल डिटेक्टर असून पोलीस आणि देवस्थान समितीच्या खाजगी सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवण्यात आली आहे. नवी दिल्लीतील बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं संपूर्ण देशभरात सुरक्षा यंत्रणा अलर्ट केली आहे. त्यानुसार करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिराची सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. मंदिराच्या चारही प्रवेशद्वारावर मेटल डिटेक्टर आणि बॅक स्कॅनर आहेत, तर पोलीस आणि देवस्थान समितीचे खाजगी सुरक्षा रक्षक यांची संख्या वाढवण्यात आली आहे. एक सशस्त्र पोलीस, जलद कृती दल आणि 4 पोलीस कर्मचारी मंदिराच्या प्रत्येक प्रवेशद्वारावर तैनात करण्यात आलेत. देवस्थान समितीनं खाजगी सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवली असून जिल्हाधिकाऱ्यांनी मंदिराच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. मंदिराभोवती असणाऱ्या दुकानदारांना कोणत्याही भाविकाचं प्रवासी साहित्य ठेवून घेऊ नये अशा सक्त सूचना देण्यात आल्या आहेत. तसंच दक्षिण बाजूची जागा अत्यावश्यक सेवेतील वाहनांच्या पार्किंगसाठी राखून ठेवण्यात आली आहे. CCTV, scanner, metal detector, hand detector यांच्या माध्यमातून मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकाची कसून तपासणी होत आहे. दुसरीकडे मंदिराच्या चारही बाजूनं अतिक्रमणाचा विळखा वाढतोय. घाटी दरवाजा तसंच सरलष्कर भवन समोर मंदिराच्या भिंतीलगत दुचाकींसह चारचाकी वाहनं लागलेली असतात, त्याकडेही पोलिसांनी लक्ष देणं आवश्यक आहे.